मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्र राज्य सिंधी समाजाचे मुख्य समन्वयक, अमरावती जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तसेच मूर्तिजापूर येथील माजी नगरसेवक नानकराम नेभनानी यांच्या वाढदिवसानिमित्त मधुबन वृद्धाश्रम येथील वृद्धांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सोबतच अनेक नेते व पदाधिकाऱ्यांनी नानकराम नेभनानी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मित्रांनो, नानकराम नेभनानी हे शिवसेना शिंदे गटाचे नेते असून महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकॅडमीचे सदस्य देखील आहेत. यासोबतच प्रत्येक सामाजिक कार्यात त्यांचा मोठा वाटा असतो. जनतेची सेवा करण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. आजची युवा पिढी त्यांना आपले मार्गदर्शक तसेच आधारस्तंभही मानतात. आजचा युवा वर्ग त्यांना आपले आदर्श मानतो. मित्रांनो, नानकराम नेभनानी यांचे एक प्रभावी व्यक्तिमत्व असून युवा वर्गात ते एक लोकप्रिय नेता आहेत. मित्रांनो, आज त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नानकराम नेभनानी मित्र परिवारातर्फे संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे सायंकाळी सात वाजता त्यांचे स्वागत समारंभ तसेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे व त्यासाठी आपण सर्वांना आमंत्रित करण्यात आले आहे. अशा प्रभावी व्यक्तिमत्वाला Amravati city news channel कडूनही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.